पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मुली, तरुणी आणि महिला सुरक्षित आहेत का हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. कारण तरुणाच्या जाचाला कंटाळून महाविद्यालयीन तरुणीनं आत्महत्या केल्याची घटना जालन्याच्या अंबडमध्ये घडली आहे. या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपीला फासावर चढवा अशी मागणी आता जोर धरू लागली. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
पाच मिनिटात माझ्यासोबत शाळेत होतं ग माझं पिल्लू. पाच मिनिटात तिनं खेळ केला ग सगळा.
तिचं जर हे असं आज या कवळ्या लेकराचा जर समाज संकट घात करायला लागले तर मग आमच्यासारख्यांनी काय करावं, कोणाकडे पाहावा? इतर आरोपी आहेत त्याच्यासोबत, त्याची आई आहे, त्याचा बाप आहे आणि तो दुर्गेश एकनाथ चित्रे, आणि आता ते याला ताब्यात घेतलं.
भाग्यश्री घाडगे, वय वर्ष सोळा. अकरावीत शिकणाऱ्या भाग्यश्रीला भविष्यात न्यायाधीश व्हायचं होतं. मात्र त्यापूर्वीच भाग्यश्री घाडगेनं एका तरुणाच्या छेडछाडीला कंटाळून गळफास घेत मरणाला कवटाळलं. त्यामुळे न्यायाधीश पदाचं स्वप्न बघणाऱ्या लेकींसाठी न्याय मागण्याची वेळ कुटुंबियांवर आली आहे.
आम्हाला पोलीसला एवढीच विनंती आहे, मीडियाला एवढीच विनंती आहे की तिचा बाप बी नाही, आम्ही शेतकरी आहेत, आम्ही काही पैशावाले लोक नाहीत. आम्ही एक एक रुपया करून तिला साहित्य पुरवीत होतो शाळेचं, आणि ती बी मेरिटमध्ये येत होती. पहिली ते दहावी पर्यंत ती मेरिटमध्ये येत. आणि तिचं जर हे असं आज या कवळ्या लेकराचा जर समाज संकट घात करायला लागले तर मग आमच्यासारख्यांनी काय करावं, कोणाकडे पाहावा?
पोर अंबडमध्ये तिला अडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी थर्ड क्लास लँग्वेज असती ती लँग्वेज त्यांनी एवढी वापरली जी की तिच्या आयुष्यात कधी तिला माहीत नव्हती. आणि बाळांनो, कधीच कधीच इन्स्टावर मैत्री करू नका ग. माझं जज होणारं पिल्लू होतं ग. सगळ्या मत्स्योदरी शाळेची अंबड तालुक्याची शान होती ग. माझं नॅशनल लेवल पर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलंय ग. या पोरांना बळी पडू नका रे पोरांनो, माय बहिणी येत रे तुम्हाला. आज माझं काळीज गेलंय रे.
भाग्यश्री घाडगे अंबड शहरातील कला वाणिज्य महाविद्यालयात अकरावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. परिसरातला एक तरुण तिला रस्त्यात अडवून तिची सतत छेड काढायचा. या प्रकरणी भाग्यश्रीनं तीन डिसेंबरला तक्रार दाखल करताच पोलिसांनी संबंधित तरुणाला जेरबंद केलं होतं. मात्र न्यायालयीन कोठडीत असलेल्या रोड रोमियोनं भाग्यश्रीचा पिच्छा सोडला नव्हता.
मुलगा सोहम मिंदर हे हा मुलीला त्रास देत होता. अं, त्याला त्यांच्याशी संबंध स्थापित करण्यासाठी किंवा आणि अं, बोलण्यासाठी तो परत परत यांना परेशान करत होता. आणि चार आरोपीचे नाव घेतलं. एक तर हे जे आरोपी आहे सोहम मिंदर, ते ऑलरेडी आत लॉकअपमध्ये आहे. त्याला आपण अं, कोर्टाकडून त्यांची ह्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. त्याला आपण आज पीसीआर घेणार. आणि ह्या मुलाचे आई वडील आहे आणि अजून एक मुलगाचं नाव दिलंय दुर्गेश चित्रे. हा तीन जे उरलेले आरोपी आहेत त्यांची शोध सुरू आहे. आपण त्यांच्या मागे आहोत आणि लवकर ते लवकर त्यांना आपण अरेस्ट करणार ह्या गुन्ह्यामध्ये.
छेडछाडीला कंटाळून भाग्यश्री घाडगेला जीव द्यावा लागल्यानं अंबडमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शेकडो कॉलेजवयीन तरुणींसह शहरवासीय मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. छेडछाड प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, आरोपींना फाशीवर चढवा अशी मागणी केली जाते.
न्याय मिळाला पाहिजे.
जसं त्या मुलीने जशी फाशी घेतली तशी त्याला पण त्यापेक्षा जसं त्या मुलांची भीतीनं तिने हे केलं तसंच त्या मुलाला पण त्याला पण तसं भेटलं पाहिजे की दुसरे मुलं पण भिले पाहिजे की आपण असं करायला नाही पाहिजे.
जशी तिने फाशी घेतली तशी त्याला पण भेटली पाहिजे आणि नाही भेटली तर आमच्या हवाली करा त्याला.
भाग्यश्री ही अत्यंत गोड, गुणी आणि कलावंत होती. त्यामुळे ती असं कोणाच्या छेडखानीला भीक घालणारी नव्हती. तरी सुद्धा जी मुलं छेडछाड करत होती त्या एकच मुलगा नव्हे तर त्यांचं पूर्ण रॅकेट या अंबडमध्ये कार्यरत आहे.
त्या दिवशी जर पोलिसांनी गंभीरपणे दखल घेतली असती, मुलाचे मोबाईल जप्त केले असते आणि एम सी आर केलं नसतं, पी सी आर मध्ये जर ठेवलं असतं तर निश्चितच याच्यामध्ये सखोल चौकशी झाली असती.
अंबडमधील घटनेच्या निमित्तानं आपल्या राज्यातील मुली खरंच सुरक्षित आहेत का हा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. मुलींनाही हक्क आणि अधिकार आहेत याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यातच कायद्याचा धाक नसल्यानं आरोपींची भीड चेपली. त्यामुळे आणखी किती तरुणी जीवानिशी जाणार हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. गौरव साळी, pudhari news, Jalna.